नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं Seven Rounds Infotainment स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयाची माहिती जाणून घेणार आहोत. येत्या सात मे दोन हजार पंचवीस रोजी देशभरात आयोजित करण्यात येणाऱ्या सरकारी मॉक ड्रिल विषयी. केंद्र सरकारच्या गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार मॉक ड्रिल आयोजित केले जात आहे, ज्याचा उद्देश देशाच्या नागरिक सुरक्षा यंत्रणेची तयारी अधिक मजबूत करणे आहे. गेल्या काही दिवसांपासून देशाच्या सीमांवर आणि अंतर्गत भागात ज्या प्रकारची परिस्थिती आहे त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे मॉक ड्रिल्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. संभाव्य धोक्यांचा सामना करण्यासाठी आपली नागरी संरक्षण यंत्रणा किती सज्ज आहे हे तपासणे आणि त्यात सुधारणा करणे हा या मॉक ड्रिलचा प्रमुख उद्देश आहे. विशेषतः कोणत्याही शत्रुत्वाच्या हल्ल्याच्या परिस्थितीत नागरिकांचे संरक्षण कसे करावे याची रंगीत तालीम या मॉक ड्रिलमध्ये केली जाणार आहे. या मॉक ड्रिलमध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश असेल. सर्वप्रथम हवाई हल्ल्याच्या धोक्याची सूचना देणाऱ्या सायरनची चाचणी घेतली जाईल. त्यामुळे जर सात मे रोजी तुम्हाला अचानक सायरनचा आवाज येऊ लागला तर घाबरण्याची गरज नाहीये, ही केवळ एक चाचणी आहे हे लक्षात घ्या. यासोबतच नागरिकांना सुरक्षित स्थळे कसे हलवावे म्हणजेच इव्हॅक्युएशन प्रोसेस कशी राबवावी याचे ट्रेनिंग दिले जाईल. शहरांमधील महत्त्वाच्या बिल्डिंग्स आणि इन्स्टिट्यूशन्स यांची सुरक्षा कशी वाढवावी, रात्रीच्या वेळेस लाईट्स बंद ठेवून अंधार म्हणजेच ब्लॅकआउट कसा करावा आणि महत्त्वाच्या ठिकाणांचे तात्पुरते संरक्षण ज्याला आपण कॅमोफ्लॅज म्हणू शकतो ते कसे करावे याबद्दल देखील प्रात्यक्षिके दाखवली जातील. या मॉक ड्रिलच्या माध्यमातून सरकार नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे जेव्हा हे मॉक ड्रिल सुरू असेल तेव्हा नागरिकांनी शांतता आणि संयम राखणे अपेक्षित आहे. प्रशासनाकडून वेळोवेळी येणाऱ्या सूचनांचे पालन करावे. अशा प्रकारचे मॉक ड्रिल्स तुमच्या आणि आपल्या सर्वांच्याच सेफ्टी आणि सेक्युरिटीसाठी आयोजित केले जात आहेत, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे येत्या सात मे रोजी होणाऱ्या या देशव्यापी सरकारी मॉक ड्रिलमध्ये सक्रिय सहभागी व्हा आणि आपल्या नागरी सुरक्षा यंत्रणेला अधिक सक्षम बनवण्यासाठी हातभार लावा. अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी आपल्या स्थानिक प्रशासनाच्या संपर्कात राहा. तर ही होती सात मे रोजी होणाऱ्या सरकारी मॉक ड्रिल संदर्भातली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.